विधानसभा निवडणुकांचा निकाल जाहीर झाला. या निकालामध्ये सातारा जिल्हा विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकी राजकीय परिस्थिती काय होती आणि कोणाकोणाला किती मतं मिळाली, कोण किती मताधिक्यानं जिंकला आणि एकंदरीत कोण कोण पराभूत झालं, या सर्व गोष्टींची आपण आज माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो नमस्कार.
नमस्कार.
पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये खूप मोठी हालचाल होती की असं वाटत होतं सत्यजित दादा पाटणकर हे जिंकतात की काय, परंतु शिवसेना शिंदे गटाचे आमदार शंभूराज देसाई साहेब हे सुद्धा निवडणुकीला उभे असल्यामुळं आणि त्यांचं पहिलंच राजकीय कर्तृत्व किंवा त्या विधानसभा मतदारसंघात त्यांची कामं जास्त असल्यामुळं लोकांनी शंभूराज देसाई यांना निवडण्याचा कौल दिलेला आहे.
आणि तसं जर बघायला गेलं तर ही महाविकास आघाडीने जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला दिली. या शिवसेनेचे तसं बघायला गेलं तर तालुक्यात नगण्य असं स्थान आहे, कोणीही कार्यकर्ता नाही ना पक्षाची रचना आहे, तरी पण महाविकास आघाडीने तिथे उमेदवार दिला. उमेदवाराचं स्वतःचं सुद्धा नेटवर्क नव्हतं, त्यामुळे त्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त झालेलं आहे. त्या उमेदवाराला 9626 मतं फक्त पडलेले आहेत आणि अपक्ष असणाऱ्या सत्यजित पाटणकर यांना 90,935 मते पडलेले आहेत. या विधानसभेत शंभूराज देसाई हे 34,824 मतांनी निवडून आलेले आहेत. यावरून एक लक्षात येते की मविआचा इथे मविआने उमेदवार देताना चूक केली, पक्ष चुकला.
परंतु सत्यजित दादा पाटणकर यांचा पहिलंच राजकीय वर्चस्व सुद्धा आपण बघितलं तर अगदी सुरुवातीच्या काळापासून त्यांनी शरद पवारांनाच पाठिंबा दिलेला आहे. परंतु यावेळेला शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीने त्यांना तिकीट नाकारलं. तिकीट द्यायला हवं होतं मला असं वाटतं, कारण पाटण विधानसभा मतदारसंघ हा तसा म्हणायला गेला तर पूर्वीपासून राष्ट्रवादीचा होता, परंतु जसं शंभूराज देसाई यांनी शिवसेनेमधून एंट्री केली त्यानंतर मात्र कधी सत्यजित दादा पाटणकर निवडून आलेले दिसून आलेले नाही.
पण तसं जर बघायला गेलं तर हा तालुका हा दोन गटांमध्ये विभागला गेला आहे, देसाई गट आणि पाटणकर गट. तसं इथे पक्षाचा संबंध थोडा थोडा कमीच येतो. तसं बघायला गेलं तर ह्या दोन गटांमध्येच यांची राजकीय स्थिती अवलंबून असते. त्यानंतर आता येतो वाई विधानसभा मतदारसंघ. या वाई विधानसभा मतदारसंघाचे असे वैशिष्ट्य आहे की जेव्हा अजित पवार यांनी जेव्हा वेगळा निर्णय 2023 मध्ये घेतला तेव्हा हेच मकरंद पाटील दुसऱ्या दिवशी शरद पवार साहेबांबरोबर कराडला गेले. तिथे यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतिस्थाना स्थळावर तिचे प्रीतिसंगम आहे तिथे दर्शन घेतले आणि त्यानंतर ते अजित पवारांकडे गेले. यानंतर त्यांचे बंधू जे आहेत त्यांना अजित पवारांकडून खासदारकी मिळाली. त्यामुळे ही लढाई कशी होईल, कोण निवडून येईल अशी अनेकांच्या मनात शंका होती. पण मकरंद पाटील हे भरघोस मताने निवडून गेलेले आहेत. 61,392 मताने ते निवडून आलेले आहेत. तर त्यांच्या विरोधक असणाऱ्या अरुणादेवी पिसाळ यांचा पराभव झालेला आहे.
पुढचा मतदारसंघ म्हणजे सातारा विधानसभा मतदारसंघ. याच्यामध्ये शिवेंद्रराजे भोसले हे सर्वाधिक मताधिक्य म्हणजेच 1,42,124च्या लीडनं विजयी झालेले आहेत.
याच्यामध्ये अपोजिशनमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अमित कदम हे लढतीत होते, परंतु त्यांना फारसं असं यश आलेलं दिसत नाही, कारण शिवसेना या ठिकाणी निवडून येईल अशी शाश्वती थोडीशी कमीच होती, कारण सातारकरांचा जास्तीत जास्त विश्वास हा शिवेंद्रराजे भोसले यांच्यावरती असल्यामुळं मला वाटतं हा फरक पडलेला दिसून येतोय आपल्याला.
पण पुन्हा एकदा बघितलं तरी पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने त्यांनी आयात उमेदवार घेतलेला. अमित कदम हे पूर्वी अजित पवार यांच्या गटात होते आणि तरी त्यांना तिकीट देण्यात आलं. त्यांचं असं संपूर्ण मतदारसंघात काय वर्चस्व नव्हतं, अगदी त्यांना 34,000 फक्त मतं पडलेले आहेत. येथे पूर्णपणे शिवेंद्रराजे भोसले यांचं वर्चस्व या तसेच पक्ष संघटना त्यांचा गट एक ते ऍक्टिव्ह होता. उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं अस्तित्व इथं सुद्धा नगण्य आहे आणि अक्षरशः दयनीय अवस्था शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची या मतदारसंघात झालेली आहे.
यानंतरचा दुसरा विधानसभा मतदारसंघ म्हणजे कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ. याच्यामध्ये माननीय माजी मुख्यमंत्री पृथ्वीराजजी चव्हाण काँग्रेसकडून उभे होते. असं वाटत होतं की इथं काट्याची लढत होईल, परंतु 39,355 मतांचं लीड हे अतुल बाबांनी मिळवलं आणि भाजपाकडून ते यशस्वी झाले. इथं खरं तर असं म्हटलं जात होतं की काटे की टक्कर होगी, लेकिन प्रत्यक्षात मात्र चित्र हे दुसरंच दिसायला लागलेलं आहे.
पण आपण जर जिल्ह्याबाहेरच्या कुठल्याही व्यक्तीला जर विचारलं असतं की या मतदारसंघात काय होईल, तर सगळे असे म्हणत होते की डोळे झाकून पृथ्वीराज चव्हाण जिंकतील. पण जी ग्राउंडवरची रियालिटी ही खूप वेगळी होती. अतुल भोसले यांना खूप सारा युवकांचा, शेतकऱ्यांचा, महिलांचा असा चांगला प्रतिसाद होता, चांगला सपोर्ट होता आणि त्यामुळे अशा अटीतटीच्या लढतीमध्ये त्यांना 40,000 म्हणजे 39,355 मतांनी त्यांचा विजय होणं ही खरंच मोठी मोठी गोष्ट आहे. ती पण महाराष्ट्र राज्याचे राहिलेले माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या समोर. त्यामुळे हे अतिशय धक्कादायक असा निकाल आहे कराड दक्षिणमध्ये लागलेला आहे.
आजपर्यंतच्या इतिहासामध्ये काँग्रेसचं वर्चस्व नेहमीच ह्या कराड दक्षिणमध्ये राहिलेलं आहे. याच्या अगोदरचे उंडाळकर असतील तर उंडाळकर गटात सुद्धा काँग्रेस त्यावेळेला बहुमताने निवडून येत होतं. मग तिथे कोणीही असलं तरी मात्र त्यांचा विजय होणं अशक्य असं होतं. यावेळेला सुद्धा असं वाटत होतं की पृथ्वीराज चव्हाण हे सर्वाधिक मताधिक्याने निवडून येतील, परंतु यावेळेला मला वाटतं लाडक्या बहिणीचा योजनेमुळं अतुल बाबांना सर्वाधिक मताधिक्य मिळालेलं आहे.
म्हणजे खूप थोड्या मतांनी 1,000, 2,000, 5,000, पण 39,000 मतांनी निवडून येणं म्हणजे सरळ सरळ असा मतदारांचा कौल हा अतुलबाबा भोसले यांच्या बाजूने होता असं आपल्या लक्षात येतं.
आपण जर त्या मतदारसंघातली अतुल बाबांची कामं बघितली तर खरंच त्यांचं काम हे नाविन्यपूर्ण आणि कौतुकास्पद आहे.
कारण
त्यामुळे कदाचित हा निकाल लागला आहे असं वाटू शकतं.
त्यांचं सरकार क्षेत्रात काम आहे, त्यांच्या स्वतःची फॅक्टरीज आहे, त्यांचं मेडिकल कॉलेज आहे, शैक्षणिक क्षेत्रात त्यांचं काम आहे. त्यामुळे त्यांचा बराचसा चांगला जनसंपर्क या मतदारसंघात असल्यामुळे ते पृथ्वीराज चव्हाणांसारख्या तगड्या उमेदवाराला हरू शकले.
यानंतर पुढचा मतदारसंघ आहे कोरेगाव विधानसभा मतदारसंघ. यामध्ये महेश शिंदे हे शिवसेना शिंदे गटाकडून उभे होते, तर शशिकांत शिंदे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून उभे होते. यामध्ये महेश शिंदे यांना सर्वाधिक मताधिक्य म्हणजेच 45,063 मतांचं लीड मिळालं आणि ते 1,46,166 मतांनी निवडून आलेले आहेत.
यामध्ये या मतदारसंघात जर बघितलं तर आज सगळ्यांना असं वाटतं की खूप टफ फाईट होईल, पण इथं सुद्धा एकदम वन सायडेड महेश शिंदे जिंकलेले आहेत. म्हणजे लोकसभेला 5 ते 8 हजारचं लीड होतं उदयन महाराजांना या मतदारसंघात, पण महेश शिंदे यांनी वन सायडेड इथे जिंकलेले आहेत.
मतदारसंघामधनं.
त्यांची पण असलेला जनसंपर्क, युवकात असलेली त्यांच्याबद्दलची क्रेज ही या विजयाची मूलभूत कारणे असू शकतात.
यानंतरचा पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे मान विधानसभा मतदारसंघ. मान विधानसभा मतदारसंघामध्ये जयकुमार गोरे हे भाजपाकडून उभे होते, तर प्रभाकरराव घारगे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून उभे होते. तर यामध्ये सुद्धा भाजपाला लीड मिळालेला आहे. जयकुमार गोरे हे 49,675 मतांच्या लीडने निवडून आलेले आहेत. एकूण त्यांना 1,50,021 मतं मिळाली आणि ते विजयी झालेले आहेत.
जसं की आत्तापर्यंत आपण प्रत्येक मतदारसंघ बघितले, म्हणजे आत्तापर्यंत आपण सहावा मतदारसंघ आहे, कुठेही क्लोज फाईट नाही. म्हणजे लोकांच्या मनात कोणाला निवडून द्यायचं आहे हे क्लिअरली मॅन्डेट होतं. त्यामुळे सरकारने राबवलेल्या योजनांचा फरक ते जाणवतोय. तसेच लोकल जे आमदार आहेत किंवा जे लोकल उमेदवार होते त्यांचा जनसंपर्क सुद्धा अत्यंत चांगला असल्याचं इथं दिसून येतं.
आणि दुसरं असं मला वाटतं मतदारांमधून वर्तवलं जाते की जयकुमार गोरे यांनी कुठलाही पक्ष असो किंवा कोणतंही काम असो, परंतु पक्षाला जास्ती महत्त्व न देता पहिलं कामाला महत्त्व दिलेलं आहे आणि या कामाच्या माध्यमातूनच मला वाटतं त्यांचा हा विजय झालेला दिसून येतोय. यानंतरचा विधान